रोहा तालुक्यात निवी आदिवासी जंगल भागात रोहा पोलिसांकडून अवैध गावठी हातभट्टी दारू अड्डे उद्ध्वस्त करण्यात आल्याने अवैध धंदेचालकांचे धाबे दणाणले आहेत. दिनांक सहा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता रोहा पोलीस ठाणे हद्दीतील मौजे निवी आदिवासी जंगल भागात प्रोहिबिशन रेड करिता रोहा पोलीस स्टाफला मिळालेल्या बातमीप्रमाणे मौजे निवी आदिवासी प्रमाणे जंगल भागात प्रोहिबिशन रेड करिता रवाना झाले. सदरच्या डोंगर भागात सर्च केले असता जंगल भागात नदीकाठी दोन ठिकाणी गावठी हातभट्टीचे दारू तयार करण्याची ठिकाणे व मुद्देमाल मिळून आला. तसेच सदर ठिकाणी गावठी हातभट्टी दारू तयार करण्याची रसायन मिळून आले. सदरचा मुद्देमाल हा वाहतूक करून आणणे कठीण असल्याने ते जागेवरच नाश करण्यात आला. नाश करण्यात आलेल्या मुद्देमाल बाराशे लिटर गूळ नवसागर मिश्रित तयार रसायन व सहा लोखंडी व प्लास्टिक ड्रम व साहित्य असे किंमत अंदाजे पंचावन्न हजार रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल असल्याची रोहा पोलिसांकडून माहिती मिळाली. भल्या पहाटे अचानक झालेल्या या कारवाईमुळे रोहा तालुक्यातील अनेक आदिवासी वाड्यांच्या जंगल परिसरातील अवैध धंदेचालकांचे धाबे दणाणले असून सदर कारवाईने रोहा शहर व परिसरातील महिलांकडून पोलीस निरीक्षक देविदास मुपडे व त्यांचे पथकाचे कौतुकास्पद आभार व्यक्त होत आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री देविदास मुपडे, पोलीस उपनिरीक्षक श्री येदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Gutte, constable Dhaygude, police Savratkar, police constable Tadvi, police constable Pedvi आदींनी केली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.